भारतीय जनता पक्षाने काँग्रेसवर पंतप्रधान narendra modi आणि त्यांच्या दिवंगत आई hiraben यांच्या AI जनरेटेड व्हिडिओवरून जोरदार टीकास्त्र उगारले. काँग्रेसने पंतप्रधान मोदींच्या आईचा वारंवार अपमान करण्याची शपथ घेतल्याचा आरोप भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी केलाय. या संदर्भात केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय, तर भाजपा I T सेलचे प्रमुख amit malviy यांनी Rahul Gandhi यांच्यावर टीका केली आहे. यासोबतच आणखी कोण या विषयावर व्यक्त झालंय आणि हा विषय चर्चेचा का बनलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Bihar मध्ये मतदान अधिकार यात्रेदरम्यान पंतप्रधान narendra मोदींच्या आईला शिवीगाळ केल्याच्या घटनेनंतर झालेल्या गोंधळानंतर bihar काँग्रेसने त्यांच्या एक्स हँडलवर A I generated video post केलाय. या व्हिडिओनंतर Bihar मधील राजकीय तापमान वाढलंय. छत्तीस सेकंदांच्या या AI निर्मित व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदींसारखा एक व्यक्ती दिसतो आणि त्यांची दिवंगत आई hiraben दिसणारी एक महिला दिसतीये. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की आई साहेबांच्या स्वप्नात आली. Bihar काँग्रेसच्या एक्स हँडलवर AI जनरेटेड व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलाय. त्याच्या कॅप्शनमध्ये आई साहेबांच्या स्वप्नात आली असं लिहिलं असून यामध्ये दोन पात्रे दाखवली जातात, ज्यामध्ये एक वृद्ध महिला जी पंतप्रधान narendra modi यांच्या आईसारखी दिसते, तर एका पुरुषाच्या ती स्वप्नात येते. ती म्हणते, अरे बेटा, आधी तू मला नोटबंदीच्या रांगेत उभं केलंस, माझे पाय धुतानाचे रील बनवलेस आणि आता तू Bihar मध्ये माझ्या नावाने राजकारण करतोयस. तुम्ही माझा अपमान करणारे बॅनर आणि पोस्टर छापतायत. तुम्ही पुन्हा Bihar मध्ये नाटक घडवत आहात. राजकारणाच्या नावाखाली तुम्ही किती खालच्या पातळीवर जाणार आहात, असा सवाल या व्हिडिओच्या माध्यमातून विचारण्यात आलाय. तर याआधी भाजपने राहुल आणि तेजस्वींचा व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. या व्हिडिओच्या आधी bihar भाजपच्या एक्स हँडलवरून A I generated video share करण्यात आला होता, ज्यामध्ये Rahul Gandhi आणि Tejaswi yadav यांना मीडियाशी बोलताना दाखवण्यात आले होते. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याबद्दल प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यानंतर दोघेही राहुल पंतप्रधान आणि तेजस्वी मुख्यमंत्री बनण्यावर वाद घालताना त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं होतं. गुरुवारी रात्री शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये पंतप्रधानांच्या आई त्यांच्या स्वप्नात येतात आणि त्यांना विचारतात की राजकारणासाठी तुम्ही किती खालच्या पातळीवर जाल, पण पंतप्रधान आणि त्यांच्या आईच्या या व्हिडिओला आक्षेपार्ह म्हणत भाजपने काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. राजकीय वादविवादाची पातळी कमी करून काँग्रेसने सर्व मर्यादा ओलांडल्याचा आरोप भाजपने केलाय. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह म्हणालेत की Rahul Gandhi आता इतक्या खालच्या पातळीवर गेले आहेत, जशी त्यांची बनावट आई आहे, त्यांना स्वतःच्या आईच्या आदराची पर्वा नाही, ते दुसऱ्याच्या आईचा आदर कसा करतील.
तर पियुष गोयल म्हणाले आहेत की सतत जनतेने नाकारल्यामुळे हताश झालेल्या काँग्रेसने आता विकृततेचा नवीन रेकॉर्ड बनवण्याचा निर्धार केलाय. भाजप I T सेलचे प्रमुख amit malviy यांनी आरोप केलाय की Rahul Gandhi ंच्या सांगण्यावरून पंतप्रधान मोदींच्या आईचा अपमान केला जातोय. या वादावर congress नेते पवन खेरा यांनी प्रतिक्रिया देताना भाजपाचे आरोप फेटाळले आणि कुणाचाही अपमान झाला नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले आहेत की मला एक शब्द, एक हावभाव काहीही दाखवा ज्यामध्ये अनादर केला गेला आहे. आई वडिलांचे कर्तव्य असते आपल्या मुलांना शिक्षित करणे. त्या फक्त आपल्या मुलाला शिक्षित करत आहेत आणि जर मुलाला वाटत असेल की हा अनादर आहे तर ही त्यांच्यासाठी डोकेदुखी आहे, माझ्यासाठी नाही. पवन खेरांनी पुढे आरोप केलाय की भाजप प्रत्येक गोष्टीला मुद्दा बनवते आणि खोटी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करते. congress राष्ट्रीय जनता दलाच्या Bihar मधील एका रॅलीमध्ये पंतप्रधान मोदी यांच्याबद्दल अपशब्द वापरले गेले होते, तसेच त्यांच्या आईचा उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर काही दिवसांनी हा व्हिडिओ समोर आला. टीकेला उत्तर देताना पंतप्रधान मोदी म्हणाले होते की हा अपमान केवळ माझा नाही तर देशातील प्रत्येक आई, बहीण आणि मुलीचा आहे. Bihar च्या जनतेलाही हे दुःखच आहे. बेगुसरायमध्ये केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी काँग्रेसच्या AI व्हिडिओ पोस्टवर म्हटलंय की यासाठी सामाजिक आणि कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे. मोदीजी यांच्या आईचा AI व्हिडिओ बनवणे खूप चुकीचं आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. Rahul Gandhi आता आपण फसवे आहोत, आपण दुष्ट आहोत हे सिद्ध करू इच्छितात. ही दुर्दैवी वृत्ती आहे आणि येत्या काळात आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील. AI व्हिडिओ तयार करून बरेच काही चुकीचं केलं आहे असं सुद्धा म्हणण्यात आलंय. याशिवाय विजय सिंहा म्हणाले आहेत की bihar congress Bihar च्या संस्कृती आणि मूल्यांपासून दूर गेली आहे, ती अराजकतेचं प्रतीक बनली आहे. भारतीय संस्कृती आणि मूल्यांमध्ये अशा प्रकारची मानसिकता कधीही स्वीकारली जाणार नाही. जनता याचे उत्तर देईल आणि त्यांना धडा शिकवेल. भाजप प्रवक्ते अरविंद सिंह म्हणालेत की congress पक्ष नीचपणाच्या सर्वात खालच्या पातळीवर जात आहे. पंतप्रधान आणि त्यांच्या दिवंगत आईचा AI व्हिडिओ प्रसिद्ध केला गेलाय हे खूप मोठं दुर्दैव असल्याचं सुद्धा त्यांनी म्हणाले. काँग्रेसच्या पोस्टवर bihar भाजपच्या माजी हँडलवरून तोच AI व्हिडिओ पुन्हा पोस्ट करण्यात आला आणि त्यात लिहिलं होतं की काँग्रेसने पंतप्रधान narendra modi यांच्या दिवंगत आईचा वारंवार अपमान करण्याची शपथ घेतली आहे. जेव्हा काहीही सापडले नाही तेव्हा ते एका बनावट व्हिडिओमध्ये पंतप्रधान मोदींच्या आईचे शब्द दाखवत आहेत, जो त्यांचा निव्वळ अपमान आहे.
जेडीयूचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय झा हे या प्रकरणाबाबत म्हणाले आहेत की काँग्रेसकडून गांधीवादी विचारसरणीची अपेक्षा केली जाऊ शकत नाही. जो पक्ष पंतप्रधान आणि त्यांच्या आई ज्या देशात आदरणीय पदावर आहेत त्यांचा अपमान करण्यास मागे पुढे पाहत नाही, त्यांच्याकडून काय अपेक्षा केली जाऊ शकते, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. यासोबतच आता सोशल मीडियावर ए आयने तयार केलेला व्हिडिओ पोस्ट करून या नात्याचा पुन्हा अपमान करण्यात येत असल्याची टीका आता सगळीकडूनच होताना पाहायला मिळतेय. congress नेत्यांनी या व्हिडिओसाठी माफी मागावी असा सुद्धा अट्टहास आता सगळीकडून घेतला जातोय. यासोबतच या प्रकरणाबाबत Maharashtra तून भाजप नेत्या Chitra Wagh यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्या नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूया.
काँग्रेसची नीच नीती पहा. सर्वप्रथम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या स्वर्गीय आईला congress आरजेडीच्या मंचावरून अश्लाघ्य शिव्या दिल्या गेल्या आणि आता आता तर ए आयच्या सहाय्याने त्यांच्या स्वर्गीय मातोश्रींचा अपमानकारक व्हिडिओ तयार केला जाते. एकशे चाळीस कोटी जनता काँग्रेसची ही नीच नीती, गलिच्छपणा कधीही माफ करणार नाही. प्रधानमंत्री मोदीजींच्या स्वर्गवासी आईचा अपमान म्हणजे या देशातील प्रत्येक आईचा अपमान आहे, हे लक्षात ठेवा. ज्या पप्पूला कसं वागायचं, कसं बोलायचं हे ना कधी त्याच्या आईनं त्याला शिकवलं ना इतर कुणी. हा कधी भारत मातेच्या समोर झुकला नाही, भारत मातेचा सन्मान करत नाही, भारत मातेला माता मानत नाही, आई मानत नाही, त्याच्याकडून इतरांच्या आईचा आदर करण्याची अपेक्षा काय बाळगणार?
तर सध्या पंतप्रधान narendra modi आणि त्यांच्या आई यांच्याबाबतचा जो AI व्हिडिओ आता दाखवण्यात आला त्यावरूनच आता वादविवाद रंगताना दिसून येतोय. त्यावर अनेक जण सकारात्मक प्रतिक्रिया देत आहेत तर कोणी नकारात्मक सुद्धा बोलत आहेत. तर या प्रकरणाबाबत नेमकं तुमचं म्हणणं काय, हा व्हिडिओ योग्य आहे की अयोग्य, आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.